malvan तालुका पत्रकार समिती हा आजचा पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर सर, स. का. पाटील sindhudurg महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य कैलास रापते सर, उद्योजक दीपक परब, रंगभूषाकार तारक कांबळी, भाऊ सामंत, हरी खोबरेकर, महेश सरनाईक, स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत दैनिक रत्नागिरी टाइम्सचे पत्रकार भूषण राजन मेहतर. मी विनंती करतो जान्हवी पाठक मॅडम यांना की प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे चषक आणि रोख रक्कम देऊन त्यांचा गौरव करावा. दोन विशेष पुरस्कार, त्यामधील एक कलारत्न पुरस्कार आणि दुसरा malvan रत्न पुरस्कार. कलारत्न हा जो पुरस्कार आहे हा malvan आणि त्या मालवणच्या कला क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये, त्याच पद्धतीने ज्या विविध कला आहेत त्यामध्ये आपलं योगदान देणाऱ्या आणि समाजासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या व्यक्तीचा सन्मान करण्याचा हा हेतू आहे आणि तो पुरस्कार आपण आज या ठिकाणी जाहीर करत आहोत. कलारत्न पुरस्काराचे विजेते आहेत रंगभूषाकार तारक कांबळी. sindhudurg जिल्ह्यामध्ये आयात निर्यात क्षेत्रामधील उद्योजकतेमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणारे श्रीकृष्ण उर्फ दीपक परब.
आपण मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मी आपल्याला शतशः आभार व्यक्त करतो आहे. अरविंद पर्यंत मला बरेच पुरस्कार मिळाले याचे तुम्ही पत्रकार म्हणून साक्षीदार होता, पण पत्रकार तुम्ही देणारे झालेले आहात.
समिती व पत्रकार अमित खोत यांचा असा हेतू होता की वर्षभरामध्ये पत्रकारांनी वेगवेगळ्या विषयावर लिहावं वर्षभराच्या कालावधीमध्ये आणि त्यांनी ज्या विषयावर लिहिले आहेत त्या विषयाची जी कात्रणं आहेत वृत्तपत्राची, हा वर्ष शेवट म्हणजे डिसेंबर असेल त्या डिसेंबरपर्यंत सगळं एकत्रित करून पुरस्कार समितीकडे द्यावी आणि त्या पत्रकारांनी जे विषय लिहिले आहेत त्यामधील सर्वोत्कृष्ट स्टोरी असेल किंवा सर्वोत्कृष्ट प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी संपूर्ण समिती विचार करून एकाला तो पुरस्कार देईल. म्हणजे पत्रकारांमध्ये एक स्पर्धा निर्माण व्हावी. त्याचप्रमाणे एक त्यांना त्या ठिकाणी संधी वेगवेगळ्या विषयावर निर्माण व्हावी. 3 वर्ष हे सातत्यानं पुरस्कार दिले आहे. यंदाचं चौथं वर्ष आहे, परंतु यंदाच्या आमच्या स्पर्धेमध्ये प्रशांत इंदळेकर आल्यामुळे त्या ठिकाणी प्रशांत इंदळेकरांच्या स्टोऱ्या बिग स्टोरी असतात आणि त्यामुळे त्यांची निवड झाली.
सर्व पुरस्कार विजेत्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर मला आठवतं की माझी तिसरी किंवा चौथी वेळ असावी अशा कार्यक्रमाला, म्हणजे तालुका पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला येण्याची. प्रायोजकांचे मी आभार मानतो परत परत मला बोलवल्याबद्दल, विशेषतः अमित आणि त्यांचे सर्व सहकारी गावडे साहेब. पत्रकार मी प्रशासनामध्ये या ठिकाणी असताना जवळजवळ 7 वर्ष गटविकास अधिकारी आणि साहेब 2 वर्ष मला एक्स्ट्रा मिळाले, म्हणजे जवळजवळ 9 वर्ष मी malvan तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी म्हणून काम केलं. कदाचित malvan पंचायत समितीच्या इतिहासामधला जास्त काळ राहण्याचा भाग्य मला लाभलं. आणि खरंच मी सांगेन की इथे जी पत्रकारिता आहे, जी अनुभवली आहे मी त्या 9 वर्षाच्या काळामध्ये, ती तारकच राहिलेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची पत्रकारिता ग्रामीण भागाची असू द्या, तालुका स्तराची असू द्या, सर्वांचीच पत्रकारिता ही प्रशासनाला सहकार्याची राहिलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे पुरस्कार आणि चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. अर्थात प्रशासनामध्ये काम करत असताना आमचे दोष सुद्धा त्यांनी दाखवले नाही असं नाही आहे, पण दोष दाखवताना सुद्धा जे काय आम्ही चांगलं काम केलं ते काम सुद्धा जनतेपर्यंत नेण्याचं काम आपल्या सर्व पत्रकार मित्रांनी केलं.
मला आवृत्ती प्रमुख 1 तारखेला जबाबदारी मिळाली, पुढारी आवृत्ती प्रमुख. पुढारीच्या इतिहासामध्ये महिला आवृत्ती प्रमुख म्हणून मी पुढारीचे प्रतापसिंह जाधव सरांचं फार आभार मानते, कारण त्यांनी जो निर्णय घेतला एका महिलेला ही जबाबदारी द्यायची. आपल्या मीडियामध्ये महिला कुठे पुढे नसते, पण तुमच्यासारखे सहकारी मला लाभलेत माझ्या ह्याच्यात, आणि माझी फॅमिली मेन, माझे मिस्टर आणि अखिल भारतीय मराठी पत्रकारचे सर्वे सर्वा SN Deshmukh sir असतील, किरण नाईक सर असतील, आपले इथे तोरसकर सर आहेत, महाजन सर आहेत, असे सिनियर लोकांचं पाठबळ यामुळे हे सगळं शक्य आहे. मी सगळ्या इथे या ठिकाणी पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांचं अभिनंदन करते, त्यांच्या फॅमिलीचं कौतुक करते, कारण बायकोसोबत असेल, बहीणसोबत असेल, आईसोबत असेल तर या पुरुषांना काम करणं खूप सोपं जातं. आणि त्या सरांना मगाशी ते थोडेसे भावनिक झाले होते तुमचं, त्याबद्दल पत्नीचं फार आभार मानतो. हे खरं म्हणजे पत्नीचं फार मोठं क्रेडिट आहे. नवरा तसं चार लोकांमध्ये पत्नीचं कौतुक करत नसतो, घरी तर आपले वाद होतात, पण एका नवऱ्याने तुमचं कौतुक केलं हे फार मोठं कौतुक आहे. या ठिकाणी मी आमदार नाईक सरांना यांचंही आभार मानते. आम्ही यापूर्वी 2-3 वेळा फोनवर अनेक सामाजिक विषयावर बोललो सुद्धा आहे. आज मला malvan संघाने या ठिकाणी पत्रकार संघाने एवढा मोठा मान सन्मान मला दिला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून ऋणी राहीन, आभार मानणार नाही. आणि सगळ्यांना धन्यवाद. Thank you.